फॅशन म्हणजे फक्त वस्त्र नव्हे, ती एक भावना आहे, आत्मविश्वासाची, सौंदर्याची आणि व्यक्तिमत्वाची. या भावनांना उजाळा देणारा फॅशनचा सुंदर सोहळा सोमवारी सहा ऑक्टोबर रोजी कोपरगाव तालुक्यातील कोळपेवाडी येथे रंगला असून गावातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या महेश्वर मंदिरासमोर नव्याने उभारण्यात आलेल्या महेश्वर फॅशन शाखा क्रमांक तीन या भव्य वस्त्रदालनाचे उद्घाटन सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष युवा नेते विवेक कोल्हे यांच्या हस्ते विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या थाटामाटात पार पडले. यावेळी नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. यावेळी श्री श्री एकशे आठ महामंडलेश्वर राघवेश्वर नंदगिरीजी महाराज, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे राज्य प्रवक्ते संदीप वरपे यांनी देखील या कार्यक्रमास भेट देऊन शुभेच्छा दिल्या. तरुणाईने नव्या वस्त्रदालनाची पाहणी करत विविध आकर्षक कलेक्शनचा आनंद घेतला असून दुकानात ग्राहकांसाठी आकर्षक साड्या, फॅन्सी ड्रेस, लहान मुलांसाठी रंगीबेरंगी ड्रेस तसेच महिलांसाठी आकर्षक पैठणी यासारखा मनमोहणारा वस्त्रसंग्रह उपलब्ध आहे. संचालक दीपक ढोणे यांनी यावेळी सांगितले, गावागावात दर्जेदार फॅशन पोहोचवणे हे आमचे ध्येय आहे. महेश्वर फॅशनमध्ये प्रत्येक प्रसंगासाठी योग्य आणि सर्व वयोगटांना साजेसे पोशाख उपलब्ध आहे. आम्ही गुणवत्तेला सर्वोच्च स्थान देतो. उपस्थित मान्यवरांनीही या उपक्रमाचे कौतुक करत ग्रामीण भागात शहराला तोलवणारे असे आलिशान वस्त्रदालन उभारल्याबद्दल महेश्वर फॅशनच्या टीमचे अभिनंदन केले. कार्यक्रमानंतर परिसरातील नागरिकांनी या नव्या फॅशन दालनाचा आनंद घेत खरेदीचा शुभारंभ केला. दालनात दाखवण्यात आलेल्या पैठणी, फॅन्सी ड्रेस व लहानग्यांसाठीच्या डिझाईन्स पाहून महिला वर्ग आणि तरुणाई विशेष आकर्षित झाली. महेश्वर फॅशनच्या या नव्या शाखेमुळे कोळपेवाडी व परिसरात फॅशन आणि परंपरेचा नवा संगम अनुभवायला मिळत आहे. शहराच्या तोडीचा दर्जा, आधुनिकतेचा स्पर्श आणि ग्राहकाभिमुख सेवा या तिन्ही गुणांनी सजलेले हे दालन आज कोळपेवाडीकरांच्या अभिमानाचे केंद्र ठरले आहे. प्रतिनिधी विशाल लोंढेसह मोबिन खान, MY NEWS, कोळपेवाडी, कोपरगाव.
या ठिकाणी महेश्वर फॅशनचं भव्य असं उद्घाटन कोळपेवाडी नगरीमध्ये या ठिकाणी झालेलं आहे. खरं तर ढोणे परिवाराच्या वतीने ग्राहकांसाठी गेल्या एक दशकापासनं वेगवेगळ्या दुकानदारीच्या माध्यमातून सेवा दिली जाते. मागील दोन्ही दुकानाच्या उद्घाटनाच्या वेळेस मला त्या ठिकाणी येण्याचं भाग्य लाभलं आणि निश्चितपणाने दीपक असेल, सागर ढोणे असतील, हे दोघंही एक आदर्श युवक म्हणून त्या ठिकाणी व्यवसायामध्ये पदार्पण करून नुसतं व्यवसायामध्ये पदार्पण न करता तर तो वाढवला देखील आहे आणि एक भव्य असं या ठिकाणी महेश्वर फॅशन शोरूम, लेडीज वेअर असतील, किड्स वेअर असतील, जेंट्स वेअर असतील, ह्या आपल्या पंचक्रोशीतील सगळ्याच गावांसाठी एक मोठी उपलब्धता या ठिकाणी झालेली आहे.
कारण की मोठी खरेदी म्हटलं का कोपरगाव सारख्या तालुक्याच्या ठिकाणी जावं लागायचं, परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणात दालन हे आपल्या कोळपेवाडीत उघडलं गेलेलं आहे. त्यामुळे निश्चितच ग्राहक त्या ठिकाणी प्रतिसाद देऊन या युवा उद्योजकांचा उत्साह वाढवतील हीच या निमित्ताने अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.
आज या ठिकाणी तुमचे महेश्वर फॅशन आहे ना, कारण ज्याला जशी फिट, ज्याला जशी आवड आहे त्याप्रमाणे फॅशन. आणि महेश्वर म्हणजे भगवान महेश्वराचं मंदिर पण समोर आहे. यत्र यत्र स्थितो देवा सर्वव्यापी महेश्वरा, अशी भगवान महेश्वरांची सेवा अनेक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते, पण कोळपेवाडीमध्ये मात्र नंबर एकच. कुठे निवृत्ती पाटील? हा, कोळपेवाडीमध्ये बाकी नंबर एकच आहे आणि खूप सुंदर महेश्वराला आनंद आहे. तेव्हा कोळपेवाडीचं खूप मोठं भाग्य आहे. इकडं जनार्दन बाबांच्या कृपेने कोणतं देवस्थान नाही, सिद्धेश्वर आणि महेश्वर सगळे देव एका ठिकाणी आणलेले. भगवंताच्या कृपेने दोन हजार चोवीसला चांगला पाऊस दिला, आता दोन हजार पंचवीसलाही चांगला दिला टँकर, तेव्हा पिकं नक्कीच चांगली येतील. त्यामध्ये विशेष करून ऊस चांगले येतील. ऊस चांगले आले म्हणजे कारखाना चांगला चालेल. कारखाना चांगला चांगला चालला म्हणजे सगळ्याला त्याचा हां स हां सगळ्या प्रकारे लाभ होईल. आणि म्हणून आम्ही सर्व मिळून महेश्वर भाऊ तुम्ही सुंदर असं नियोजन केलं, तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो.
कोळपेवाडी येथे दीपक ढोणे आणि त्यांचे बंधू सागर ढोणे यांनी महेश्वर कलेक्शन या नावाने त्यांच्या तिसऱ्या दुकानाचा या ठिकाणी शुभारंभ केलेला आहे. आणि रेडीमेड असेल, लेडीज असेल, चिल्ड्रन्स असेल आणि दिवाळीच्या पूर्वी आता सण आपले सुरू झालेले आहे आणि त्याच्यापूर्वी हे एक चांगलं असं दुकान ग्राहकांकरता कोळपेवाडीमध्ये त्यांनी उभारलेलं आहे. एक भव्य असं शोरूम त्यांनी इथं या ठिकाणी केलेलं आहे आणि निश्चितच ढोणे परिवार हा व्यवसायामध्ये त्यांनी खूप नाव कमवलं आहे. दोघंही बंधू सचोटीने याच्यामध्ये काम करत असतात आणि जरी कोळपेवाडी हा ग्रामीण भाग असला तरी या भागामधले प्रमुख गाव आहे आणि निश्चितच आजूबाजूच्या परिसरातल्या लोकांना एक चांगला पर्याय त्यांनी आपल्या गावाच्या जवळ दिलेला आहे आणि निश्चितच हे दुकान ग्राहकांच्या पसंतीला उतरेल याच्यामध्ये कुठलीही शंका नाही. कारण दुकानात जर आपण बघितलं तर बऱ्याच ठिकाणची व्हरायटी त्यांनी या ठिकाणी आणलेली आहे, जी अगदी शहरातही त्यांना ग्राहकांना मिळू शकते ती व्हरायटी आता कोळपेवाडीसारख्या गावात उपलब्ध झाली आहे. तर निश्चितच ग्राहकांच्या पसंतीला हे महेश्वर कलेक्शन हे दुकान उतरेल आणि अशीच प्रगती ढोणे बंधूंची, त्यांच्या परिवाराची हो ही मी साईचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो आणि या नवीन दालनाबद्दल त्या दोघांचं अभिनंदन करतो, थांबतो.